मराठी भाषेच्या निमित्तानं ठाकरे बंधू एकत्र येत असताना दोन्ही पवार कधी एकत्र येणार याची उत्सुकता वाढली आहे. दोन्ही पवारांचे पक्ष वेगवेगळे असले तरी पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांमध्ये आजही सुसंवाद असल्याचं चित्र पाहायला मिळत आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे निकटवर्तीय तथा राष्ट्रवादी काँग्रेसचे सोलापूर जिल्हाध्यक्ष उमेश पाटील आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे माढ्याचे आमदार अभिजित पाटील यांच्यात आज विधान भवनाच्या गॅलरीत चांगलीच चर्चा रंगली होती. या दोघांमध्ये नेमकी काय चर्चा सुरू होती, दोन्ही राष्ट्रवादीच्या एकत्रीकरणाबाबत चर्चा झाली का, याची उत्सुकता सोलापूरकरांना आहे. मुंबईत सध्या विधिमंडळाचे पावसाळी अधिवेशन सुरू आहे. या निमित्तानं राज्यभरातील नेते मंडळी, आमदार, मंत्री आणि पदाधिकारी हे विविध कामांच्या निमित्तानं मुंबईत तळ ठोकून आहेत. राष्ट्रवादी काँग्रेसचे सोलापूर जिल्हाध्यक्ष उमेश पाटील हेही सध्या मुंबईत असून आज त्यांनी माढ्याचे आमदार अभिजित पाटील यांच्याशी भेट घेऊन चर्चा केली आहे. सोलापूर जिल्ह्यातील या दोन नेत्यांमध्ये बराच वेळ विधिमंडळाच्या आवारात चर्चा सुरू होती. त्यांच्यात नेमकी काय चर्चा झाली, दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस एकत्र येण्याबाबत ती चर्चा होती का, सत्ताधारी राष्ट्रवादीकडे जाण्याबाबत सोलापुरातील आमदारांनी मांडलेल्या भूमिकेचं काय झालं याची उत्सुकता मात्र सोलापुरांना आहे. अभिजित पाटील हे उमेश पाटील यांच्या कानात काहीतरी सांगत असल्याचं दिसून येत आहे. उमेश पाटीलही अभिजित आबांचं म्हणणं गांभीर्यानं ऐकून घेत असल्याचं दिसून आलंय. उमेश पाटील यांचा पक्ष सत्ताधारी असल्यानं निधीच्या संदर्भात दोघांमध्ये चर्चा झाली की इतर विषयांवर चर्चा झाली याबाबत मात्र उत्सुकता आहे. दरम्यान माढ्याचे आमदार अभिजित पाटील यांनीही दोन दिवसापूर्वी कबुली दिली होती. ज्येष्ठ नेते शरद पवार, उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी एकत्र यावं अशी भावना व्यक्त केली होती. तसेच शरद पवार, खासदार सुप्रिया सुळे आणि प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांच्याशी दोन्ही पवारांनी एकत्र यावी अशी भूमिका देखील मांडली होती. त्यामुळे दोन्ही राष्ट्रवादी कधी एकत्र येणार याची मात्र उत्सुकता आहे. त्यामुळे सोलापूर जिल्ह्यातील राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे आमदार उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या सोबत जाण्याची भाषा करत असताना तेच अभिजित पाटील आणि उमेश पाटील यांच्यात विधिमंडळाच्या आवारात झालेली भेट महत्त्वपूर्ण मानली जातीये.